नमस्कार, मी सुदामती रत्नाकर गुट्टे, परळी वैजनाथ, परळी मतदारसंघ. आपण शिवस्वराज्य यात्रा लढा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा ही यात्रा शिवनेरी किल्ल्यावरून रायगड जिल्ह्यातून चालू झालेली आहे. तर ह्या यात्रेचं आगमन परळीमध्ये सोळा तारखेला दुपारी दोन वाजता होत आहे. त्यांच्या स्वागताची तयारी जबरदस्त केलेली आहे. तिची तयारी माझ्याकडे पक्षाने दिलेली आहे, त्याची जिम्मेदारी माझ्याकडे दिली आहे. तरी पण मी जिम्मेदारी मी चांगल्या प्रकारे पार पडेल तुमच्या सहकार्यानं. तर तुमचं सगळ्यांचं मला सहकार्य पाहिजे, कारण का जसं आपण लोकसभेला केलं तसं आपल्याला विधानसभेलासुद्धा सगळ्या गोष्टी करायच्यात. तर त्याच्यामुळं जे बी लोक निष्ठावंत आहेत, पवारसाहेबांना मानणारे आहेत, पवारसाहेबांना प्रेम करणारे आहेत, त्या लोकांनी जरी माझी चूक भूल झाली, मग मी जरी कोणाला बोलायचं विसरले असले तरी सगळ्यांनी पवारसाहेबाकडं पवारसाहेबांचे विचार करून तळागाळाला न्यायचे आहेत आपल्याला, म्हणून सगळ्यांनी इथं उपस्थित राहावे ही माझी सगळ्यांना विनंती राहील. अशी मी विनंती करते की परळी मतदारसंघामध्ये जे काही पवारसाहेबांवर प्रेम करणारे लोक आहेत, आपल्या पवारसाहेब गटाच्यावर राष्ट्रवादीवर प्रेम करणारे आहेत, त्या सर्व परळी मतदारसंघाच्या लोकांना जशी आपण लोकसभा पार पाडली तशी आपल्याला विधानसभासुद्धा पार पाडायची आहे. आणि यात्रा जी आपली आलेली आहे ते सगळ्यांना मतं जाणून घेण्यासाठी तिथं मोठ्या मोठे भाषणं होणार आहेत, तिथं आपल्याला प्रश्न मांडायचे आहेत, त्यांचे प्रश्न आपल्याला ऐकायचे आहेत. आणि ही जे मीटिंग बी आहे त्याचं स्वरूप आपण ह्याच्यामध्ये केलेलं आहे, सभेमध्ये केलेलं आहे. तरी पण सगळ्या परळी मतदारसंघानं आणि माझ्या मा माझ्या परळी मतदारसंघातील आणि माझ्या परळीच्या जनतेला माझ्या मला एक विनंती करायची आहे, कारण का तर माझे मुस्लिम बंधू आणि भगिनीनं खूप मोठ्या ह्यानं काम केलेलं आहे आणि त्यांची मी आशा करते की आपले शारदा मंगल कार्यालय इथं हे आपला मेळावा होणार आहे. तरी पण माझ्या मुस्लिम बंधू भगिनीवर माझा खूप सगळ्यात जास्त विश्वास आहे, तरी त्यांनी येऊन शोभा वाढवावी आणि परळीला सहकार्य करावे आणि आपली परळी पुढं न्यावी, एवढं बोलते मी. धन्यवाद.